चला, आज आपला परत एक राईडचा प्लॅन आहे. सो चला तर निघायचं, वाजले सव्वा सहा वाजून गेले. ओके, सो आज आपला राईड थोडा आपण परत एक ट्रॅक आणि राईड दोन्ही करणार आहोत. सो चला बघू आता किती लवकर जाऊया. आज आपला सो चला निघूया आता. चला एक मिनिट, एक मिनिट. निघालो. सो <clears throat> थोडं डिले झालं आहे, मी सहाला निघणार होतो. नेहमीसारखंच आहे, थोडा लेट असतोच. सो चला आता आपल्याला इथून कोंढाणा केव्ससाठी बघू आता किती टाईम. I think so तीन साडेतीन तास लागतात. मला एक्झॅक्ट टाईम नाही माहीत, कारण का कोंढाणा केव्स हा जो कोंढाणा केव्सचा जो ट्रॅक आहे हा माझा स्वतःचा फर्स्ट टाईम आहे, याआधी मी गेलो नाही आहे, फर्स्ट टाईम माझी व्हिजिट आहे. त्यामुळे बघू आता. आणि राईड तर आपली नेहमीसारखीच आहे, रूट जो आहे सेमच आहे, काही चेंज नाही रूटमध्ये, बाकी सेम आहे ॲज it is.
आता आपण हायवेला पोचलो. सो आता इथे पुढे पेट्रोल पंप आहे, तिथे पेट्रोल भरून आपल्याला थांबायचं आहे. सॉरी, <laughs> इथे पुढे पेट्रोल पंप आहे. सो आधी आधी पेट्रोल भरू आणि मग निघू, कारण का परत मला कुठे पुढे थांबायचं नाही आहे. त्यामुळे आधी आपण पेट्रोल टाकी फुल करून घेऊ, त्याच्यानंतर निघू तिथून. आज जस्ट ब्रिज क्रॉस केला की पेट्रोल पंप आहे, तर पेट्रोल भरून घेऊ आधी, त्यानंतर निघू. आपण जस्ट वसई क्रॉस म्हणजे वसई क्रॉस केलं आहे. बघू आता. थोडी थंडी आहे. मॉर्निंग व्ह्यू बघू शकता काय क्लास आहे. तसं लेफ्ट साईडला तुम्ही एक तुम्हाला वेगळा व्ह्यू पण दाखवेल, पण जर लेफ्ट साईडला बघितलं तर क्लाय क्लास व्ह्यू आहे. सूर्य उगवतोय ना, त्याचा सीन जरा मस्त आहे. आणि थंडी सध्या वाढली आहे, दोन चार दिवस झाले तर थंडी वाढली आहे. पहिली थंडी नव्हती एवढी, आता जास्त थंडी वाढली. बघा हा जो पेट्रोल पंप आहे समोर लेफ्ट साईडला, तिथे आता आपल्याला जायचं आहे, पेट्रोल भरायचं आहे. कोणचा चायचा दाना फुल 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 सही काढलं ते बस. आले ते ए टी एम नाही चालत होतं, काय माहीत, सॉरी ए टी एम नाही, जीपे नाही चालत होतं, काय असेल कारण माझ्या नक्की माझ्याचा माझा प्रॉब्लेम होता की त्यांचा प्रॉब्लेम होता हाच मला आधी कळला नाही, काय नक्की इश्यू होता. बघू आता.
नशीब कॅश होती म्हणून, नाही तर वांदे झाले असते. जीपे करत बसलो असो झालंच नसतं. थोडंसं उजडलं आहे, त्यामुळे मस्त व्ह्यू येतोय, बरं वाटतंय. थंडी जाम वाजते आहे, म्हणजे थंडीचे दिवस आता संपत आले तसे बघायला गेले तर, अजून संपले नाही, बट मध्ये जी थंडी होती आणि आता आता पण वाढली आहे थोडी थंडी. आणि आता आपण <coughs> म्हणजे जो माझा रूट आहे, मी मोस्ट ऑफ नेहमी असा जे व्ही एल जोगेश्वरी करून मी फिरून जातो, कारण का मला घोडबंदरचा हा जो रस्ता आहे तो मला बिलकुल आवडतही नाही आणि मला असं वाटतं ना की तिथे टाईम माझा एक्स्ट्रा जातो का ते मला नाही माहीत, बट नेहमी जेव्हा मी राईड करतो तेव्हा माझा तो फेवरेट रस्ता आहे की जे व्ही एल एल करून मी तसा तिकडून घाटकोपर करून मग मुंबईच्या बाहेर जर पुण्या साईडला निघायचं असेल तर मोस्ट ऑफ मी तोच रस्ता रिफर करतो. सो आताच आपण मुंबईची राणी, मुंबईची राणी. हो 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 हा मॉर्निंग राईड बघा, काय धुका आहे. आत्ता धुका जाणवतो, मगाशी पेट्रोल पंपवरून निघालो तेवढा धुका जाणवत नव्हता, आता बघा ऑलमोस्ट सर्वीकडे धुका आहे, मस्त थंड. आणि आता उलट थंड थंडीनं वाजायला लागलं मग मगाशी नाही वाजत होती एवढी, आता वाजतंय मस्तपैकी. पूर्ण तुम्ही रस्ता बघू शकता, पूर्ण रस्त्यावर धुका आहे, कुठेच तुम्हाला असं हे नाही दिसतंय की क्लीन आहे, नुसतं धुका आहे. मॉर्निंग एकदम तगडी आहे, मजा येते राईड करायला. आजची तर आपली बघायला गेलं तर आज माझी सोलो राईड आहे, एकटाच, कोण नाही, मित्र पण नाही, कोण नाही, कोण नाही, निघालो एकटा. राईड पण करायची आहे, प्लस ट्रॅक पण करायचं आहे, दोन्ही आज एकत्र करणार आहे. आणि सोलो आहे, सोलोच करायची, कारण का कोणाला विचारलं तर त्यांचं आधी तयार होतात, नंतर नाही बोलतात. त्यापेक्षा आपण एकटं निघायचं, मस्त एन्जॉय करायचं, सकाळी निघायचं, संध्याकाळी घरी यायचं. आजची तर वन डेची राईड आहे मस्तपैकी. सो बघू आज किती, खूप दिवसाने मी एकटा निघालो आहे, फर्स्ट टाइम तर मी खूप दिवसाने एकटा निघालो आहे, त्यामुळे मला बघायचं आज किती मजा येते सोलो राईडमध्ये. सो let's go, बघू पुढे काय काय होतं आहे. प्लस आपण कोंढाणा केव्सला चाललो तर कोंढाणा केव्स पण आपल्याला पूर्ण एक्सप्लोअर करायचं आहे. बघू किती करायला भेटतो. आज गर्दी नसा, संडेचा दिवस आहे त्यामुळे गर्दी नसायला पाहिजे कोंढाणा केव्सला, कारण का गर्दी असलं की क्राऊड.
असला की एक्सप्लोअर करायला खूप कमी भेटतं, प्रॉब्लेम तो आहे. आणि संडे बोलला की पब्लिक असतेच, क्राऊड असतोच, नाही असा नाही आहे, बट तरी पण आपण बघू. कारण का कोंडाणा केव्स इवन मलाही माहीत नव्हतं, मला आत्ता आता माहीत पडलं की कोंडाणा केव्स आहे आणि ते कुठे आहे ते आत्ता मला माहीत पडलं. सो बघू आता. आणि माझ्या मते तिथे पब्लिक कमी जाते कोंडाणा केव्सला, जो ट्रेक म्हणजे विजिटसाठी पब्लिक जातात खूप कमी जातात. त्यामुळे बघू आता किती लवकरात लवकर आपण पोचतोय ते. जस्ट आपण आता पनवेल क्रॉस केला आहे, पनवेलचा जो नाका आहे तो क्रॉस केला आणि आता पुढे चाललो आहे. मध्ये थांबलेलो तिथे, बट तिथे जस्ट फ्रे फ्रेश होण्यासाठी थांबलेलो. आता पुढे जाऊन जरा नाश्ता बघतो, नाश्ता करायचा आहे, नाश्ता करूया, नाश्ता करून मग पुढे निघूया. तर जस्ट जस्ट क्रॉस केला, अजून नाही बोलत तरी खूप बाकी आहे, डिस्टन्स खूप बाकी आहे. अजून वाजले आहेत I think so साडेआठ पावणे नऊ झाले. सो क्लायमेट जरा मस्त आहे, एकदम थंड नाही आणि जास्त ऊनही नाही आहे सध्या, मस्त क्लायमेट. अजून नाही बोलत तरी दोन तास तरी पकडून चला, दोन तास तरी लागतील कदाचित. एक्झॅक्ट मला अजून मी चेक नाही केलं आहे, मला जेवढा रूट माहीत आहे तेवढा तर मी विदाऊट मॅप चालणार आहे, जो नाही माहीत आहे तो मग नंतर मी मॅप लावून पुढे कंटिन्यू करणार आहे. नाही बोलत तरी धुकं आहे तसं आहे, काही कमी नाही झालं आहे, थोडंसं कमी झालं. खोपोली, लोणावळा, आता पुन्हा पुन्हा एकशे सहा किलोमीटर आहे इथून. आपल्याला पुण्याला जायचंच नाही, आपल्याला पुणा खूप लांब आहे. इथून लेफ्ट मारला की पुणा एक्सप्रेस हायवे जो नवीनवाला आहे तो, आणि हा रस्ता जुना आहे. हा जो रस्ता आहे तो ओल्ड आणि नवीनला जोडला जातो.
इथेही नाश्ता दिसतोय, बघूया दिसतोय. बट मला माझी एकदम म्हणजे राईड जेव्हा मी करतो तेव्हा माझी इच्छा जी असते ती I most of me टपरीवर, जे आपण नॉर्मल स्टॉल असतात त्याच्यावर करायला मला आवडतं. प्रॉपर शॉपपेक्षा ते नॉर्मल दुकानावर करायला जरा माहीत नाही, बट फील एक वेगळा फील येतो. लास्ट टाईम जेव्हा मी आता रायगडला गेलेलो, तुम्ही व्हिडिओ माझ्या पेजला जाऊन बघू शकता. जेव्हा लास्ट टाईम रायगडला गेलेलो तेव्हा पण मी हाच रूट मारलेला, पालीवरून गेलेलो. आणि तुम्हाला ऑलरेडी त्याच्यामध्ये मी सांगितलेलं की हा जो रस्ता आहे ना, म्हणजे थोडा वेगळा आहे, मस्त आहे, खूप चांगला आहे. याच्यावर राईड करायला जरा खूप जाम मजा येते, खूप चांगला रस्ता आहे. बघा बघा एवढा रस्ता दिलाय तरी हा इकडे घुसतोय. जस्ट नाश्ता करून निघालो आम्ही. ते लेफ्ट मारून लगेच थांबलेलो. आता सध्या जस्ट निघालोय, बघू शकता एक नंबर आहे. एंट्रन्सलाच मस्त आहे. I think so resort आहे, काय क्लास आहे, बघू शकता, मस्त आहे. चेहरे बनवलेत मस्तपैकी, मस्त वाटतंय. रिसॉर्टच आहे, मस्त रिसॉर्ट आहे. बाहेरूनच मस्त दिसला, आतमधून माहीत नाही कसं आहे ते. सध्या थंडीचा सीझन असल्यामुळं त्यामुळे जरा क्लायमेट क्लास वाटतं. राईड करायला मजा येते, वेगळीच <coughs> वेगळीच मजा येते राईड करायला. आता सोलो राईड आहे तर अजून मजा येते. मग कोणासाठी थांबायची थांबायचं टेन्शन नाही, हा येतोय तो येतोय हे येतोय, त्याची गरज नाही. हा बरं वाटतंय की सोलो राईड करतो. तर तुम्ही पण जर सोलो राईड करत असाल तर मेन्शन करा कशी, म्हणजे तुम्हाला एक्स कमेंटमध्ये करा की तुम्हाला सोलो राईड आवडते की ग्रुप ग्रुप राईड आवडते. माझा एक्सपिरियन्स जो आहे तो ग्रुप राईडचा जास्त आहे आणि त्याच्यामध्ये मजा येते, कंटाळा येत नाही. पण ही फर्स्ट टाईम आहे की सोलो राईड आहे, कारण का मध्ये दोन चार वेळा ग्रुप राईड ठरलेला आणि कॅन्सल झाला, त्यामुळे फर्स्ट टाईम सोलो राईड हे केली आहे. कोणाची वाट बघत नाही बसलो, डायरेक्ट सोलो राईड हे केली. खैराट असं राईट साईडला बघा काय नदी आहे, एक नंबर भरलेली आहे, मस्त तर युनिक फील होतं. पुढे काहीतरी I think so resort आणि आहेत लेकला, नदीला लागूनच आहेत वाटतं. मस्त आहे, पण वेगळा फील होतो. ते बघ बोटिंगसाठी या I think so दुसरं काहीतरी आहे, लागून आहेत. सीताफळावर लेफ्ट साईडला शेती करतात आहे, मस्त पालेभाज्या, लाल माठ आहे, हिरवा माठ आहे. राईट साईडला मस्त नदी आहे. किती एवढं नाही आहे, नाही. समोर नजारा बघू शकता, काय क्लास नजारा आहे, एक नंबर असा मस्त डोंगर आहे. म्हणजे असं पूर्ण गावच आहे आणि वाटतंय की बाबा हा गावाला आलोय पूर्ण. मस्त फील होतंय. एक तर डोंगर एकदम असं वाटतं की जवळ जवळ येतो, जेवढं आपण चाललोय असं वाटतं डोंगर जवळ जवळ येतो.
असं गाड्या बघून ना मला जरा फील येतोय की कोंढाणा केव्सला रश असेल जरूर, कारण का दोन बस बघितल्या मोठमोठ्या ट्रॅव्हल्स नक्की कुठे आहेत ते मला नाही एक्झॅक्ट माहीत कुठे आहे. <clears throat> असा फील येतोय की कोंढाणा केव्सला रश असेल. मग मी विचार केला की तिथं पब्लिक जात नाही, त्यामुळे आपण बघू, संडे आहे त्यामुळे असणार साहजिकच आहे, बट <clears throat> थोडा क्राऊड कमी असेल ना तर व्हिडिओ शूट करायला आणि सर्व व्ह्यू कॅप्चर करायला जरा बरं वाटतं. सो बघू, लक चांगलं असेल तर क्राऊड नसावा अशीच इच्छा आहे सध्या तरी. काही मस्त कमी क्राऊडमध्ये मस्त शूट होईल, अतिउत्तम असंच माझं म्हणजे मला तरी वाटतं की एकदम व्यवस्थित शूट झाला पाहिजे. रस्ते मस्त आहेत, थोडे रस्ते खराब आहेत पण बाकीचे रस्ते तरी चांगलेच आहेत, व्यवस्थित आहेत. बरोबर. समोर मंदिर बघू शकता, मस्त आहे. तर हे दुसरं मंदिर असं बघितलं मी की जे लांबूनच बघायला भारी वाटतंय, म्हणजे आतमध्ये गेल्यावर तर विचारू नका की ते अजून चांगलं वाटेल, लांबूनच बघितल्यावर खूप मन प्रसन्न होतं. हो हो, एक नंबर. असं घर सजवायचं ना तर असं I think so resort आहे, बट जो डेकोरेशन आहे बाहेरचा तो मस्त आहे. रिसॉर्ट नाही, हां काय म्हणतात त्याला.
जावं लागेल. आठ वर्ष मस्त ऑफरोडिंग चालू झाली आता.
मजा आली आहे. फायनली आपण कोंढाणा केव्सला पोहोचलो आहे. सो थोडा रेस्ट करून आता इथून आपण ट्रेक चालू करणार आहोत. कोंढाणा केव्सला पब्लिक आहे, व्हिजिट करायला पब्लिक येते, नाही असं नाही आहे. आता तुम्ही बघितलं असेल तर ही तिसरी गाडी आहे माझ्या पुढे. I think so हे सर्व कोंढाणा केव्ससाठीच.